तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या भन्नाटच्या ब्लॉगमध्ये. आणि आज संडे आहे तर चालले आहोत आम्ही सगळे मुरुम आणायला. आता बघूया मित्रांनो, आपला मुरुम आणायचा कार्यक्रम पुढे कसा काय होतंय. आता आयोजनच आपलं आहे तर आयोजकांना पण थोडी मेहनत घेतली पाहिजे ना.
सरते ଦିନର ସାଙ୍ଗ ହେବା କାଜେ ପାଜଲ ନେଇ ରେଲୁ, ସରତେ ଦିନର ସାଙ୍ଗ ହେବା କାଜେ ଗାଜଲ ନେଇ ରେଲୁ, ବଇଞ୍ଜାରୁଣି ମାର ପାଖେ ଯାଇ ନିୟମ କରି ରେଲୁ, ଗଲା ଗଲା ଯାକ ତୋର ହେଲି ବୋଲି କେତେ କଥା କହି ରେଲୁ, ମୁଇଁ ଗାଁ ଯାଇ କରି ଆସିଲା ବେଲେ କେନ୍।
तर मित्रांनो, धरणावर गेलेलो आम्ही मुरुम आणायला. तर धरणावर दहा पिसक्या भरल्या मुरुमाच्या आणि पुन्हा वाटल्या तर ती माती होती. आता पुन्हा इथं आलो करा पॅन मुरुम बघायला. तर यो याच्या नव्हते बघता ना मुरुम आहे का नाही. तर आता बघूया, चेक करूया मुरुम आहे काय माती आहे काय काय आहे, नाही तर चिखल घ्यावा लागेल.
नोंद आहे.
तो बघ व्हिडिओ करा आई झाली.
प्रश्न पडला आहे, माती आहे की मुरुम तेच नाही समजत. या या वर्षी व्हीपीएची फीज होईल की नाही ते पण नाही कळत.
नाही वीज होणार कधी वीज होणार.
पीज होणार पण यो काय याच्यान जरा डाऊट वाटतं, यो मुरुम नाही वाटत, ही माती आहे.
हे
मग चिकोल घेऊया.
ती तिथं जावं लागेल
चल भर चल.
होय, पानखालीची चिकोल घेऊया.
डोंगरान.
चल तिथे काय आहे बघला होतं.
अरे होय, चिंबोऱ्या ना झाला इथं, ते चिंबोरी तरी भेटतील.
पाणी बदललाय.
चला तिथं घेऊ, चला आपण हर्षद मागे घेतला तिथून घेऊ चल.
चल
चला चला, पुन्हा एकदा आता दुसरे जागेवर जाणार आहोत मुरुम आणायला. तिथं बघू मुरुम भेटते का नाही, काय ती माती निघायची नाही तर. हे बघा असं कामगार बघा, सकाळीच उठून आलो, मला वाटला पंधरा जण तरी असतील, बघते तर सहा जण. आता आलेलो आहोत पुन्हा एकदा. आणि हा बघा, हा तर फायनल मुरुमच आहे.
आता हे final
आणि बघा आता आग्रान आले हो. आग्रान गेलू ग बारान गेलू ग पायान काटा पाय. हा बघा सुजय बघा कसा हसतोय, सनी बघा ह्यो आमदारच वाटतंय सेम. आणि हा हर्षद,
helmet gang, helmet gang.
हा बघा यांची किंग फिशर वाटते सेम. मित्रांनो, तर परत एकदा प्लॅन बदललेला आहे. पुन्हा आता इथं यांचा इथं टेम्पो नाही यावाचा, म्हणून आता वेगळे करत जाणार आहोत.
टकांची परत इकडे टांगची परत नाही भेटला तिकडे डबल इकडं तकडं करायला.
नाही तो फायनल घेतो.
अरे तुझ्या रांड्या तुला काय तुझ्या तुला काम नाही
आता
भरा काय इथं योगा भरून नाही.
आता
आता कसं त्याला ती कसं काय ही पाहिजे का काय
आता परत एकदा ईशान सगळा संसार उचलून तिकडे जाणार आहोत. आवाज कट करायला गुत्ते तिथं.
काय भरायचं
तुझी मोडशील.
नाही, चला भरा बघू नका
थांब थांब का
टाप कर सांग.
तर मित्रांनो ऊन पण खूप लागते आणि उन्हाचा तापमान वाढलेलं आहे आणि आता दमलेलो आहे मी. बघूया आता आपलं काय करतात ते. आता दहा पिसक्या भरून झाल्या जेमतेम. इथे आता सुजय बघा असं हाताशी ठॉ ठॉ भरते, बघू शकता तुम्ही.
ये मार कुठली मार.
उन्हाचा तापमान इतका पडलाय की आता जेमतेम धावून नसती मारलो तरी पण घाम निघते.
तुझा घेऊन ये टेम्पो घेऊन.
पिशक्या भरून झालेल्या आहेत आपल्या मित्रांनो. आणि आता पण आपला काम चालू आहे. हर्षद जाम जी जान लावून काम करते आणि सुजय पण काम करत आहे जी जान लावून.
तो बसलं पाहिजे.
फटकं बसला शॉर्ट पाठा पीत पाहिजे आपल्याला, पाठा. मित्रांनो आता खोदू खोदून दमलेलो आम्ही. आता नाही नाही करून शेवटी जेसीबी मागवला.
नाही वेगळा रायडर
हा बघा, येऊ दे, आणे दे, चल आणे दे,
धनी बोलतोय, धनी बोलतोय.
येऊ दे चल. जेसीबी मागवला तर एक बकेट मारील.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मित्रांनो आता आम्ही जेसीबी मागवलेला आहे कारण जाम ऊन पण लागते आणि खोदू खोदून जाम दमलेलो आहो आम्ही.
सांग नाही तो बघ.
तर बघूया कसा एक एक दोन बकेट मारील तो फक्त.
अरे पण
ये पप्प्या पल.
तुला फाटतील ते आपल्याला काय. जशी ब्लॉकर ब्लॉकर
आता आम्ही जेसीबी मागवलेला आहे. दरम्यान त्या सनी म्हात्रे यांची ओळख दाखवलेली आहे त्यांनी. इथं टाकू दे, इथं टाका सांग.
ओके आता मित्रांनो काम झालेलं आहे आपला, काम पच्चीस झालेलं आहे ना, पचास करू आता.
पच्चीस ही दत्त कृपा क्रिकेट क्लबची ओळख आहे सध्याच्या घडीला.
<laughs> हा बघा कसा हसतान बघा आपला मेंबर.
दहशत मनाची तर अशी
हा बघा छाती ऊच करून नाचतोय.
पहिला तरी आवाज.
बस बस रास होईल, धन्यवाद.
धन्यवाद.
बस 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 बस.
तीन दंड आहे त्यांचे किती दीडशे रुपये मजुरी.
अहो आपण एक काम करताना तो इकडे तिकडे बघू असं.
मग चार बघूया संध्याकाळी कोण असतील त्यांना जातील.
सांगा आम्हाला बाबा दोन दिवसांनी.
तर मित्रांनो टेम्पो आलेला आहे आता आपला, हा बघा. आणि आता पाठी बघा कोण आहे, बालाराम म्हात्रे. रे! आता पिचका टाकायची सुरुवात करणार आहोत आम्ही.
तर चला मित्रांनो,
या बघा, तर बाल्या नदा तर माझा काही म्हणत नव्हता लागत. हा बघा कसं कुलो
हे राहू दे ना, हे घे. चला जाऊ दे, त्याचे आहेत आपले नाही ते. तुझ्या बहिणी त्याच त्याला
टाक टाक काय मस्त्या करतस हाय काय.
गाल वठ्या राहण्याच्या तुझ्या मादरचोद.
यो आमचे धोत्रे साहेब बघा कसे कमजोर खेळाडी आहेत. हे भाऊबन आमचे टांगेवाले,
टांगेवाले.
यो मला आवडते पहिलेपासून, याचा काही विषयच वेगळा आहे तुझ्या. हा बघा सुजय गोंधली.
पप्प्या बघा, पप्प्या बघा मी.
मित्रांनो आता आपला काम फायनल झालेला आहे. आता फक्त पाच पिचका आहेत आणि इथं पाच जण तर दिसतात. मी फक्त व्हिडिओ काढते.
पप्प्या बघा, पप्प्या बघा,
मास्क घालून घालून याने कोरोना आणला हो गावान पुन्हा. तोंड बघा, तोंड बघा, केस बघा.
सुतार फुले.
हा बघा, हा कसा आमचा मेन पार्टनर आहे, याचं तिल बघा.
घरात घरात.
हे पप्प्या वठ्या थंड खान.
चला आता मित्रांनो, आता तो आमचा तिकडचा ग्राउंड आहे. आता दोन चार दिवसांत पीच बनवतो, तुम्हाला दाखवते. ठॉ ठॉ
ए साये लांजा.
अरे व्हिडिओ काढते थांब.
अरे व्हिडिओ नको जा जा.
हा आमचा ग्राउंड आपला ब्लॉग समाप्त केलेला आहे आणि आता थंडा पिवायची जरा सुरुवात, जरा थंड होतो आता आम्ही.
ये जा, कब धर, कब धर, एक एक दे सर.
हा.
तर मित्रांनो, आता मी साहिल म्हात्रे विदा घेतो या ब्लॉगमधून आणि पुढचे ब्लॉगमध्ये नक्कीच माझा ब्लॉग बघा आणि पार्ट टू आणि थ्री पण येणार आहे आपला ब्लॉग, तर नक्कीच बघा.